yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने ना नफा ना तोटा या तत्वावर आता शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रेनकोट देखील वितरणाला सुरुवात झाली आहे. मंगळवार दिनांक 15 july रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत मोठ्या संख्येत शेतकऱ्यांनी या रेनकोट वितरणाचा लाभ घेतला. बाजार समितीच्या वतीने ना नफा ना तोटा या तत्वावर शेतकऱ्यांना केवळ 100 रुपयात रेनकोट दिले जात आहेत. याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, सचिव स्वप्नील सोनवणे, उपसभापतीसह सर्व संचालक मंडळांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या हितार्थ रेनकोट ना नफा ना तोटा या तत्वावर वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. ताडपत्री वाटप उपक्रमाला शेतकऱ्यांकडून उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे तसेच शेतकऱ्यांच्या सूचनेनुसार शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या तत्वावर रेनकोट देखील मिळावे म्हणून बाजार समितीकडे आग्रह धरण्यात आला होता. तेव्हा बाजार समितीने केवळ 100 रुपयात शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा तत्वावर रेनकोट उपलब्ध करून दिले आहे. अवघ्या 100 रुपयात शेतकऱ्यांना येथून रेनकोट दिले जात आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती yawal यांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.